हा सगळ्या गावकरी लोकांना विनंती आहे, जवान मोठ्या बाटल्या ट्रॅक्टरवर बसा, मोठ्या बाटल्या बंडून बसा आणि आपापल्या घरून डब्बे आणजा, जेवण नाही आहे.
हो कोणा काही त्याला घरी बोलून राहिले का? आता काही कोणा कोणा मग लागत सर आपण रिसेप्शन करून टाकू. तिथेही कोण नाही सर, कोण नाही आहे. महेंद्र भाऊ
उन्हाळ्या
पंडित
गरमी होते
भाई पंडित जवळ जबरदस्त दिसून राहिला मला. पंडित तिकडे मैदानात होते.
बिलोन्या पोटऱ्याले
हा एका कानाला ऐकून येतो मला.
काऊन? हा हा पण मी काय म्हणतो नवरदेवजी, दक्षिणा लागत, दक्षिणा फुकट काम नाही जमत.
दक्षिणा करून अडीच एकर वावर घेऊन दे.
वावर मग तुम्ही काय खान करू का चालू करू का?
हा कर तितक्या ह्या बा बायकोच्या टाकून का करते रे बामण्या.
उन्हाळ्यात गरमी होते बिलोन्या पोटऱ्याले मानसा मांडिले न कुत्र्याच्या गांडीले.
स्वतः पंडित होय रे, माणसाच्या मांडीला कुत्र्याच्या गाडीत लग्न लावणार.
तर बरोबर आहे ना, उन्हाळ्यामध्ये पाणी कशी पोटरीला गरमी होते तर आली लगन घटी समीत नवरा घेऊन या वागरा वाजंत्रे बहु गलबलान करले कुरिया सदा मंगल शुभ मंगल सावधान
शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान,
सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान.
मंडपी जोडा जोडा छान छान छान, मंडपी जोडा जोडा छान छान छान, शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान.
मंडपी जोडा जोडा छान छान, मंडपी जोडा जोडा मंडपी गोळा शोभे छान छान छान, मंडपी गोळा शोभे छान छान छान. आड्याच्या बैलाच्या नऊ पोरीच्या पाया लागतं का लमच्या हलकटा?
तू का पागल झालास का?
हा
काऊन मार एकनाथ बाराच्या म्हणे
लमच्या माय बेइज्जत करशील का?
तू पागल झालास म्हणे सांग एकनाथ बाराच का म्हणे?
कोण? हा हा
तुका म्हणे वरलू काय आणि बायको नवऱ्याची
नवऱ्याची म्हणजे नव म्हणजे नाही ना, तिनं वरलं नाही म्हणते तसं म्हणते.
आता पाया लागला का ते सांगून अडचण लागला.
हा
हा मामाजी, हा हा काय म्हणता?
काय म्हणतो झालं संपूर्ण का नावावर करायचं ते मला कागद देऊन द्या, कागद देऊन द्या.
हो जा हा सात बारा कोतवाला कशी आहे
बरं काय बाई, आजच देऊन द्यायला पाहिजे जरुरी आहे का?
नाही बाबा,
केव्हाही चालेल ना?
हे का पटवारीचा फोन नंबर
बरं बरं ठीक आहे. बरं जवाई, आता मला जाऊ द्या, मला पुष्कळ काम आहेत.
जा.
राहा बाबा, आठ दिवस राहा.
काय रे? काय रे दिवस एक एक दिवस मोठा थोड्या पडली पडली बाबा महिना पंधरा वर्ष झाले पुरा थंडी बाबू ना त्याने नाही म्हणजे खेळी झाले.
बरं बरं मी जातो, पोरीची काळजी घ्या.
मामाजी आठ दिवस नको राहा, आजच्या दिवसाला तुम्हाला कापतो कोंबड्याची.
हा मला खाता मी खात नाही, माझा आता काही चावत नाही. पुरुष दोन शब्द बोलतो.
बोला.
बाई, तुझ्या मनाला एक मी करून दिलं बेटा, चुकी भुली झाली किंवा पोराला दुसरं काही नाही, जसं जसं पोराला प्रेम पाहिजे ते प्रेम देण्याचं काम करत, नवऱ्याला प्रेम पाहिजे, संस्कार मुलाला पाहिजे ते संस्कार देण्याचं काम करत.
हो बाबा, ठीक आहे बाबा.
आज तुझे जरी आई वडील नसेल तर मी आज तुझ्या आहे, पण तू जर खरंच चांगली वागली का नाही, तुझ्या आई वडिलांच्या आत्म्याला शांती मिळेल बेटा. कारण कारण तू लेक गरीबाची, आई वडिलाची, इज्जत समाजाची, पोरी ठेवून वागावं, जीवन जगावं, इज्जत समाजाची, पोरी ठेवून वागावं, जीवन जगावं.
होय बाबा. काय
तुले गरीबाची आई वडिलाची, तुले गरीबाची आई वडिलाची, इज्जत समाजाची धरून पोरीने वागावं जीवन जगावं, इज्जत समाजाची धरून पोरीने वागावं जीवन जगावं.
तू लेक गरीबाची, आई वडिलाची, तू लेक गरीबाची, आई वडिलाची, इज्जत समाजाची, पोरी ठेवून वागावं, जीवन जगावं, इज्जत समाजाची, पोरी ठेवून वागावं, जीवन जगावं.
आई वडिलाची, आई गरीबाचे वाणी गरीबाचे दोने गरीबाचे एका समाजाची धरून पोरीने वागावं जीवन जगावं. एका समाजाची धरून पोरीने वागावं जीवन जगावं.
अग ठेव जो आई बापाच्या पाणी,
देव आई बापाचं पाणी,
अग ठेव जो आई बापाच्या पाणी,
हो देव आई बापाचं पाणी,
ओ शाहीर ज्ञानेश्वर सांगते प्रेमानी,
प्रेमाने
ओ शाहीर ज्ञानेश्वर सांगते प्रेमानी,
प्रेमाने
पती परमेश्वर समजून चरणी मरावं जीवन जगावं, इज्जत समाजाची थोडी ठेवून वागावं जीवन जगावं.
आले कले आले दोने गरीबाचे, आले गरीबाचे दोने गरीबाचे, इतर समाजाची धरून पोरीने वागावं जीवन जगावं. इतर समाजाची धरून पोरीने वागावं जीवन जगावं. मामाजी चालले दहा रुपये द्यायला बिडे, शंभर द्या संध्याकाळच्या गेम होऊन
हो दहा रुपयानं होईल, शंभर देऊ का? आणि माझ्या नातवाले की खाऊ घेऊन त्याच्या.
पोट्टे का खा, अरे पोट्टे जास्त खाल्ल्यावर हात तुमचे.
हा होते एवढ्यामध्ये निपटून टाका.
हा हा
चालू मग, नमस्कार.
या बहीण माय तू मा सासरा रे, तू सात जन्म मशी मिळेल वाशी मिळेल असा सासरा भेटला म्हणे. लेकाने जात्या की पोटी कुठून जा माय आणि आताच केली मला कुठून आणली का आहे तो. त्या बहीण नवीन नवीन लग्न झाला गेम जमून पाहू का रे, काय हरकत नाही मला आवाज देऊन पाहतो. माया ए माया कारभार ग कारभार ग माझे लाडाचे लाडी माया माया ओ ए माया.
बापा बापा, का रे घरातले काम धंदे, कपडे का रे का रे, चूल कशी, तुमचा घोर कसा रे, भांडे का रे का रे, घासू घासू हात दुखून गेले बाय.
आता सांगा भाऊ, ज्याची बायको नाही घरी त्याची कुठल्या परदेशी खरी.
आता माझं तर त्या चुलीमध्ये हा कुठं
अहो चिलमिलल्या होत्या दोन्ही मागरी हागल्या होत्या आणि पोट्टे मी म्हणलं पोट्टे होय बरं ते जाऊ दे.
का तर हात पाय दुखले, कंबर दुखते बा.
आता तू आहेस ना आ- सगळेच करून घेतो थांब. मला सांगा तू आलीस, आता काय टेन्शन नाही.
हो. हा.
घर आल्या कुतीर सडा सार वन वावर ते पोट्टा टाकता ते हो त्यांच्या माय बी का हो सोनू.
का हा काय हो?
आता माहिती वय गेली मला, मी मरणाचा टाइमच टाकलो, पण एखादी काय प्रेमाचे का काय
हा हो. फक्त बाई घरामध्ये दोन दोन मुलं आणि काय तुम्हाला ऐकायचं प्रेमाचं?
अहो मला माहित होतं पोटे उठतील म्हणून, पोटे उठतील म्हणून माहित होते.
हा.
जे एक एक पाऊल दूध खासलं पोट्याला दिले झोपून, हा बहीण दोन्ही वासरा घेऊन झोपून आहे.
आणि उठले मजा उठले मजा काय या प्रेमामध्ये तुम्हाला काय सांगता वर का सांगता?
हा सांगतील जाऊ. बरं मी सांगू, अगर तू दिल ना देती तो मैं तेरा दिलदार ना होता. अगर तू दिल ना देती माया मैं तेरा दिलदार ना होता. तू मुझसे प्यार ना करती मैं तेरा यार ना होता.
आहे
तेरे फंदे में ना गिरता मैं बदनाम ना होता. याद आती है तेरी कसम मैं रात रात नहीं सोता.
आदत भेटेल कोटी याद येते तुम्हाला.
सोनू तुझं हे माझं प्रेम, या प्रेमात लागला नेम. सोनू तुझं माझं प्रेम, या प्रेमात लागला नेम. सोनू तुझं माझं प्रेम, या प्रेमात लागला गेम. सोनू तुझं माझं प्रेम, या प्रेमात लागला गेम. सोनू तुझं माझं प्रेम, या प्रेमात लागला नेम. सोनू तुझं माझं प्रेम, या प्रेमात लागला. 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 हाय का भाऊ जेवायला जातो.
नाचा बरं,
कुठं झाला होता का? गुड्डा होतून कड्डा
नाचा बरं एक वेळा, एक वेळा नाचा.
हसण्याला असतात तसं करतो ते.
का सांगता हो तुम्ही? माझं तुमच्या पाहिलं का हसा येऊन आला.
आता हसाच्या दिवसात हसूनच काय काही
काय सांगू तुम्हाला?
चांगलं होतं एखादी जवान बोलायचे पोरं एबीसीडी
सांगू सांगू
सांग बहीण माझ दिवस खराब नको करू.
सांगू.
याला वाढव का दादा?
अहो कंकरिया मार के जगाया, कल तो मेरे सपनों में आया, बालमा तू बड़ा हो है, बालमा तू बड़ा हो है. ओ कंकरिया मार के जगाया, तू मेरे सपनों में आया, बालमा तू बड़ा हो है, बालमा तू बड़ा हो है. ओ कंकरिया मार के जगाया, कल तू मेरे सपनों में आया, बालमा तू बड़ा हो है, बालमा तू बड़ा हो है. बालमा तू बड़ा हो है, बालमा तू बड़ा हो है, बालमा तू बड़ा हो है.
मी तोच हो, जे तू म्हणते का तोच हो. बरं सोनू, काय नाही, एक काम कर.
काय हो?
आता ज्याला ह्या प्रेमाच्या गोष्टी आपल्या आपल्या वावरामध्ये पेरला आहे, आज चण्याचे पेरला आहे, काल पाणी वागवलं, वावर वापरून झालं, मी पेरा पेरणी करायला जातो, तू मुलाबाळाच्या आंघोळ कर आणि त्याला शाळेत पाठव.
हो हो हो.
मात्र एक काम करतो, माझी पहिली पत्नी मरण पावली पाया, माझ्या मुलाला कधी मायाचं प्रेम नाही मिळालं, कधी मायाची माया पाहिली, कधी मायाची छाया नाही पाहिली.
काय हो? हा,
एक काम कमी झालं चालत, पण माझ्या मुलाला आपली मायची माया देतो ग.
अहो तसं नाही, तुमच्या मुलाले पोटच्या मुलासारखं वागवीन
वागवशील ना?
पोटच्या मुलाप्रमाणे.
ठीक आहे, तुझ्या मी जातो शेताकडे.
ठीक आहे, बरं ठीक आहे, या.
चला. मी खेळाचा शेतकरी, मी खेळाचा शेतकरी, हाती बैल तुतारी हो खेळाचा शेतकरी, या देशाचा राजा हो खेळाचा शेतकरी, या देशाचा राजा हो खेळाचा शेतकरी, या देशाचा राजा हो खेळाचा शेतकरी, या खेळाचा शेतकरी.
हाती बैल तुतारी, हाती बैल तुतारी, पहिला नंबर माझ्या बैल तुतारी, पहिला नंबर माझ्या बैल तुतारी.
पहिला नंबर माझा बैल तुतारी, पहिला नंबर माझा बैल तुतारी. बापा बापा आला मस्त हा चिकन दोडका चिकनवाले का नाही सांगते. ह मा पोराचं कर्ज ह करी जाण तू वावरामध्ये मोरजो जाण वावरात गर्द खेळबे हा नाही भेटाची भेटून गेली पाणी ह्या ह्या खेळब्याला मस्ती आली आले का करीन केलं आजपर्यंत केलं, आता बिलकुल तर करत नाही. जसे सवतीच्या बाणे दिवाले काय यायचं कर हे का माझ्या पोटचे मुलं होत हे हे काढते जाणं खेळण्या मोरशी तर मरणं जाता दिसो पण येता नको दिसो येऊ दे यायले यायला जर काही म्हटलं यायचं काय चापडे काढले तर काय नाही काढले मी हो
जेवायला दे ना.
काय पाहिजे
दे जे काय असेल ते.
का हो का झालं का झालं त्या बापानं आणलं हा हो त्या बापानं आणलं एवढं राजू ठेवलंय जाणं खाजो घेणं जाणं
जेवायला. आई असं कोण बोलतो तू? आमची आई होय ना तू?
हो खबरदार आई जर म्हणलं जाते चमडे बोलत नाही चाललं इकडे हो.
बापाला आवाज दे.
का करत रे त्या बाप का करत त्या वावरामध्ये जाऊन मेला असेल तो, त्या वावरामध्ये जाऊन मेला असेल.
जेवायला दे.
खबरदार तेव्हा जरी मागितलं हो मी तुझी आई नाही. अरे तुझी आई मेली तेव्हा तुम्ही गाव नाही मेले, गाव नाही मेले.
अशी अशी नको बोलू. आमची आई तुझी आहे.
खबरदार आई जर म्हणलं तर हो सांगणं नाही म्हणजे हो हो ठीक आहे.
बापा बैल्या तू काऊन येऊन आला?
जेवायला नाही दे काही.
जेवण लागलं का म्हणे?
नाही देत म्हणे.
काऊन लागत म्हणे?
सारखी माय सारखी माय मेली म्हणे.
पहा, एवढं मा पोराने मारलं. आज माझ्या माल माझी इस्टेट माझ्या घरी कुत्रा मेला खा. एक पोट पॅन्टात मुतलं आणि एका पोट्याने चड्डी भरून तुम्हाला मारलं. हा साहेब आज आज फसला हो जाएगा. मा सासऱ्याने पहिलीच म्हणलं का मामा तुम्हाला माय पाहिजे, मला तू कसंही गायला पाहिजे. ए माया माया
पलटवली काया काय नाही आणला हा पोरं आबा आताच जेवण केलं, आताच जेवण केलं आणि खेळायला गेले.
पोरं कुठे गेले? हा इमानदारीनं
तुम्हाला विश्वास वाटत घ्या तुमच्या काय हात जोडून सांगा.
मा डोक्यात हात ठेवून मा डोक्यात पाप करतोस पापीने चांडाळने.
बा काव ना काव
हा
ए हो रे ए, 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 ए.
आवाज या करायचा लक्षात ठेव.
बाजूला ठेवा त्याले, बाजूला ठेवा.
हा पंधरा वर्ष झाले मा मुलाची माय मेली, लहानपण गारलं, बायको नाही केली.
काव नाही केला असत, काव नाही केला.
हा अशा त्यासारख्या कायद्याशी भेटतील म्हणून पाच बोटाच्या थापायला मारली.
हा मला हे सांगा, लहान लहान पोराच्या बोलण्यावरून मला असं एवढं बोलता का त्याला जेवण नाही दिले?
कोणाला इकडे घ्या लोक, पहिलं लातावी खाई मग
ए तुला जेवण नाही दिली का? सांग ना मग. तुला खाल्लंच नाही का? खाल्लंच नाही तुला? का थोडं बोलतस नाही? का थोडं बोलतेस? तुला खाल्लंच नाही का? जेवढा खोटं बोलत नाही, खोटं बोलला का पाय सगळे गाडी तुझे हो.
होय मी
हे हे का सांगेल हे कारते का सांग?
मला एक सांग, तू तीन दिवसाची बायको आली, तू हिची गोष्ट खरी घेऊ,
ए
ह्या तीन दिवसाच्या बायकोची गोष्ट खरी घेऊ का ह्या पोराची घेऊ? तुम्ही सांगा, पोरं कुणाची वापरले कोणा मी ना. आणि हे कुत्री आली आणि मा कुणाला मारायला लागली त्या भरडा छिट्ट्यावर
जास्त बोलायचं नाही, जेवढा दुधात पाणी समाज तेवढंच बोलायचं हो.
सांगून ठेवतो तुले, नाही मारत माझ्या मुलाले आणि दुःख वाटते जीवाले. माझे नारी माझे नारी माझे नारी मारी न मार, माझे नारी माझे नारी माझे नारी मारी न मार, माझे नारी माझे नारी माझे नारी मारी न माझे नारी, माझे नारी, मारिल मार, माझे नारी, माझे नारी, माझे नारी मारिल मार, माझे नारी, माझे नारी, माझे नारी मारिल मार, माझे नारी, माझे नारी, माझे नारी मारिल मार. हाय का त्या बापाच्या घरच्या माला केल्या माझ्या मुलाचे बेहाल, अन अन कधी तुला करणार माझे नारी, माझे नारी, माझे नारी मारिल मार, माझे नारी, माझे नारी, माझे नारी मारिल मार, माझे नारी, माझे नारी, माझे नारी मारिल मार, माझे नारी, माझे नारी, माझे नारी मारिल मार. या बहीची पांढरपाई असं म्हणून गोरी गोरी चांगली बायको, हे निघाले भुरे माझा कुलता. चाल उचल बॅग, मा घरात नाही राहायचं.
का म्हणलास का म्हणलास?
तू सोन्याची अशी इंद्राची परी.
ए जास्त बोलायचं नाही, तुला सांगून ठेवते. अरे हे मी नाही आलती त्या घरी, मी नाही आलती. तो खेळबा, तो खेळबा आता मला घेऊन मी हे घर आपल्या होऊन नाही का घर धसत.
आता पटलं म्हणे त्या नवरा काऊन मेला. आता लक्षात आलं, त्या नवऱ्याला दारूला मेला ना बिमारीला मेला, तो मेला ते हायनं.
खबरदार, जर मला उलटा सीधा शब्द बोलला असतं तुला नाही जिता काढली नाही तर नावाची सोडून नाही. हो हो का नाही?
मले तुझी ताकद आहे,
ए सारं मालमाबंदीच आधी लग्न करायचं आधी स्वतः आपल्या नावावर लिहून घेतलं का ठेवलास?
नावावर लिहिलं तुला, त्याला थोडी थोडी खायचो आणि त्याच्या पोटला भरला तर पाणी का
हो लिहिलं. तू उलटा सीधा बोलायचं नाही. हो माई जर आपला खबर ना तुला जित्ता जाऊ देणार नाही.
जो माय मेली तिची कष्टाच खाशील
केलं केलं आजपर्यंत, आता बिलकुल करणार नाही. जसं ते लागले सवतीचे बाळ जीवाले काढ, माझ्या उदरातून जन्म घेतला का? माझ्या उदरातून जन्म घेतला का नाही सांगितलं?
का दिसते का लावणी?
जसे सवतीचे बाळ दिसे जीवाला काढ केलं आजपर्यंत आता करणार नाही.
माझे राया व राया, माझे राया मारीन मार, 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 माझे राया व राया, माझे राया मारीन, माझे राया व राया, माझे राया मारीन मार, माझे राया व राया, माझे राया मारीन मार.
पाय लागतो तुला, हात जोडतो, मला मारून टाक.
हो इकडं
महापुराला थापण लावायची, महापुराला थापण.
का का नाही लावी? का नाही लावी? केलं जेव जेव केलं तेव तेव डोक्यावर येऊन बसते ते पोरं. माझे पोरं नाही, माझे पोरं नाही आणि माझ्या वाटी जाच नाही.
तुले पोरं नाही, तुले पोरं नाही, तुला होणार बी नाही.
ए असं बोलला ना पाय तू हो, तुला सांगून ठेवते बरं. जरी तुम्ही माझ्या घरी राहिले, तुला आणि तुझ्या मुलाले जहर टाकून जहर टाकून मी मारीन, जहर टाकून जहर टाकून मी मारीन, जहर टाकून जहर टाकून मी मारीन, जहर टाकून जहर टाकून मी.